हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, नमस्कार. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर सकाळ झालेली आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ काहीच कळत नाही. हा बघा मौसम, हा मौसम असला दिसतोय का? हा असला मौसम पाहून कोण म्हणाल का सकाळ आहे का दुपार आहे का संध्याकाळ आहे, काहीच कळत नाही. उन्हाळा, हिवाळा, पावसाळा संगच. तर समजने वाले को इशारा करते. चला आता मी उठली, ब्रश केलं, आवरलं, दूध तापवलं, इकडे चहा. आता चहा आणि बिस्किट खाऊ आपण. चहासोबत बिस्किट असल्याशिवाय चहा प्यायल्याशिवाय चहा प्यायल्यासारखं वाटतच नाही राव. आणि इकडे आंघोळीला पाणी ठेवलं, लवकर आवरायचं आहे मला. बाकीचे सगळे कामं पटापट आवरून निघायचं आहे. कुठं ते तुम्हाला सांगते. थोडासा प्लॅन असा चेंज झालेला आहे. घर कसं रिकामा रिकामं वाटतं ना. मयंक झोपला असला का, बाबू चकुली बिल्लू उठ माय, बाई काय उठत नाही. तर आता मी चहा बिस्किट घेते, या तुम्ही पण. प्लॅनमध्ये थोडासा ट्विस्ट आलेला आहे. गाडी घेतली होती, बुक केली होती, पण विचार करून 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 किंवा 10 जणांचं ऐकून कोणी काय म्हणते, कोणी काय म्हणते, कोणी काय म्हणते, ही घे ती घे ती घे, असं करून फुल कन्फ्यूज झाली. दुसऱ्याचं ऐकल्यावर असंच होतं. तर आता मी कन्फ्यूज झाली. ॲक्टिवा 125 cc अशी गाडी मी घेतली होती, बुक केली होती. घेतली म्हणजे अजून काढलेली नाही शोरूमच्या बाहेर, पण बुक केलेली होती. पण नंतर मग सगळ्यांचं ऐकून ऐकून माझं सगळं म्हणलं कामही करा आणि बोला, सगळं वेळेवर दिसत नाही बाबा, काय कुठं ठेवलं आहे काय कुठं ठेवलं आहे. तर सगळ्यांचं ऐकून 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 आता प्लॅन चेंज केलेला आहे. कोणी म्हणते 110 cc चांगली, कोणी म्हणते 125 चांगली, कोणी म्हणते हे चांगली, कोणी म्हणते ते चांगली. प्रत्येक व्यक्ती आपला आपला अनुभव शेअर करतो. मग म्हणलं चला थोडासा चेंज करावं. आणि बरोबर आहे, ते 125 आहे ना, गाडी पण जड आहे. त्यानंतर ते कोणते डिस्क ब्रेक म्हणतात ते आहेत, म्हणजे जागेवर ब्रेक लागतात. असं तर मी पळायला बसली, कारण मला गाडी पळवायची सवय, लय भणाड गाडी पळवते. आणि अचानक जर ब्रेक दाबायची वेळ आली तर डायरेक्ट उलटी पालटी.
त्याचं वाटलं नको बाबा, आपली साधी सिंपल गाडी घ्या, उगं देखावा करून काय फायदा नाही. हां, फक्त एवढं आहे की ती गाडी जी होती ना मी पसंत केलेली, ती अट्रॅक्टिव्ह होती दिसायला, एकदम म्हणजे भारी होती. पण आता ही जी आहे ना दुसरी जे घेणार आहे ती एकदम म्हणजे साधी सिंपल आहे, एवढा काही लुक तिचा हे नाही. पण ती गाडी फक्त म्हणजे फक्त त्या दोन्ही गाड्यांमध्ये 5,000चा ऑनली फरक आहे, 5,000चा फरक आहे आणि दिसायचा बी फरक आहे, पण मग जड बी तेवढी आहे, मग मला झेपली पाहिजे ना, त्याच्यामुळे चेंज केला प्लॅन. तर आपण आज जाणार आहे, आज फुल अँड फायनल सगळं काम करून 4-5 दिवसात आपली गाडी येईल आणि शुभमुहूर्तावरच आणणार नंबर प्लेट आल्यावर. तर आज पूर्ण प्रोसेस करून घ्यायची, पूर्ण डाऊन पेमेंट त्या दिवशी फक्त 5,000 रुपये भरले, पूर्ण डाऊन पेमेंट भरायचं आहे. त्यानंतर सगळे सिग्नेचर वगैरे राहिलेले आहेत. गाडी घ्यायची लय लंबी मोठी प्रोसेस असते बाबा, त्या दिवशी 3.5 तास गेले तिथं, तर सोपं नाही आहे. तर चला आता आवरते मी पटपट, जाणार आहे गाडी घ्यायला. अरे हां, अजून एक गोष्ट सांगायची राहिली. काल मी व्हिडिओ टाकला होता, माझा कोणता व्हिडिओ कधी तर कोणता व्हिडिओ कधी पडतोय बघा. वणीच्या देवीला गेलतो, ती अजून व्हिडिओ तसंच पडलं आहे पेंडिंग, आणि भरपूर व्हिडिओ म्हणजे इकडच्या तिकडं व्हायला लागले. हा आजचा व्हिडिओ उद्या आणि उद्याचा आजच, असं असं व्हायला लागलं. तर असू द्या, काल व्हिडिओ जो टाकलेला होता मी, तर त्या व्हिडिओवरून मला एवढे फोन आले की ताई कशाला रडते वगैरे, काय झालं, आणि जे जे जवळचे होते सगळे टोटल सगळ्यांनी फोन केले. पण एक गोष्ट बघितली, दुःखात आले बिचारे, जीव लावला, दोन शब्द प्रेमाने बोलले, नको रडू नको, स्वतःला त्रास करून घेऊ. वाईट बोलणारे सुद्धा चांगले comment आलेत काल. जे लोक मला निगेटिव्ह comment करायचे, वाईट comment करायचे, त्यांना पण रडू आलं माझ्यासाठी. आश्चर्य वाटतं ना, आपण आहे तसंच राहायचं, बदलायचं नाही. पुढचे लोक आपोआपच बदलतात. म्हणजे आपण फक्त कोणाला वाईट बोलायचं नाही, ते आपोआपच चांगलं बोलतात मग आपल्याला, है ना, असंच ना. तर भरपूर जणांचे मेसेज, फोन आणि काळजी, छान वाटलं. तर असू द्या, होत असतं कधी कधी माणसाला दुःख अनावर, आणि मग ते पर्याय नसतो. आणि माझी एक हक्काची यूट्यूब फॅमिली आहे जिथं मी हसू शकते, रडू शकते, बोलू शकते, सगळं मनातलं शेअर करू शकते. त्याच्यामुळे इथंच शेअर करते मी जे काही आहे ते. तर या चहा प्यायला आता मस्तपैकी चहा प्यायचा, आंघोळ करायची, कपडे धुवायचे, झाडू पोचा करायचा, किचन वॉटरचं थोडंसं आवरायचं राहिलं आहे मग भांडे ते पडले आहेत. मयंक नाही तर एवढा काही राडा राहत नाही, करू वाटलं तर करते, नाही तर नाही करत. रात्री काही स्वयंपाक केला नाही, रात्री फक्त ते लिज्जत पापड असतं ना उडदा मुंगाचे, ते भाजून खाल्ले, स्वयंपाक काही केला नाही. काल सकाळी बी स्वयंपाक केला नाही, मॅगी खाल्ली होती. असंच काहीतरी खाऊन खाऊन दिवस काढते. मयंक येईल तेव्हा पोटभर जीव आम्ही चांगलं. तर या तुम्ही चहा प्यायला आणि बिस्किट खायला. आता आवरते पटापटा आणि मग निघू आपण. तर तुम्ही कंटिन्यू करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या बरं का, आणि हा व्हिडिओ नक्की लाईक करा. बाकी comment मध्ये बोलू शकता, पण चांगलं बोला, कारण वाईट बोलणाऱ्यांचा लय टेन्शन येतो बाबा मला. तर या मग चहा प्यायला.
बोलू थोड्या वेळाने, कंटिन्यू करा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, बघू शकता देवपूजा झाली माझी, आंघोळ झाली, आवरलं सगळं. किचन ओटावरचं सगळं आवरलं, किचन ओटा मस्त घासून पुसून काढलं, भांडे घासले, सगळे कामं आवरले, झाडून पुसून काढलं. कोणी असू नसू, बोलणारं असू नसू, तरी आपलं घर एकदम चकाचक राहते बाबा, कारण आपल्याला गंदगी अजिबात पसंत नाही. धुणं झालं, भांडे झाले, झाडू फरची, टोटल सगळे कामं आवरले. फक्त करून खात नाही. कंटाळा येते असं नाही, खाऊच वाटत नाही. काल पण मी मॅगी खाल्ली होती फक्त, रात्री उपाशीच झोपले. आता पण काही खायला केलं नाही, फक्त चहा बिस्किट खाल्ला. खाऊ वाटेल, भूक लागली लय आउट ऑफ कंट्रोल तर करून खाईल, एकटीसाठी काहीच करू वाटत नाही. आणि मयंक घरात असला ना तेव्हाच घर घरासारखं वाटतं. तो तिकडे आहे तेव्हापासून असलं बोर होतं आहे ना, एवढं बोर होतं आहे की विचारूच नका. असं असं वाटतं, लय वेगळे विचार येतात. असं काय आयुष्यात नुसतं आयुष्य बोर करायचं आणि खायचं आणि झोपायचं, काय आयुष्य आहे, असं काय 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 विचार येतात. असू द्या, चला काल शॉपिंग करून आणलेली मी तुम्हाला दाखवते, पण नाही आधी शॉपिंग बघून घ्या. हे बघा, हे आणलेलं आहे मी वॅक्स हीटर, जे पार्लरमध्ये यूज होतं. अरे देवा, हे अगरबत्तीचं पॅकेट बी घेऊन आणला होता. त्यानंतर मेहंदीचे पॅकेट, लय केस पांढरे झालेत बाबा, रंगवायचे आता. हे मला लागणारी वस्तू. हे आहे स्ट्रिपा याच्या, ह्या मशनीच्या, म्हणजे लेडीजला माहिती, जास्त सांगायची गरज नाही. हे मेहंदीचे पॅकेट आणले, हे आणलं बरं का, एखाद्याला गैरसमज करून घेऊ नका. हे आहे स्पून, एक मिनिट. तर हे स्पून आहे, हे असं लावायचं आणि मग स्ट्रिपा वडायच्या. तर हे त्यानंतर हे आहे, सांगायची काय गरज आहे, लेडीज लई हुशार आहेत. त्यानंतर हे मेहंदी आणलेत मी, हे बा मागच्या वेळेस मेहंदी लावली होती, आता झाले असेल 15-20 दिवस, आठवत नाही, महिना झाला असेल. आता हे मेहंदीचे पॅकेट भिजवायचे आणि लावायचे. पार्लरचा कोर्स करते. <laughs> खरं वाटलं ना असलं बघून? नाही करत पार्लरचा कोर्स, जेव्हा होईल तेव्हा दिसेलच काय ना काय, नाही झालं तरी दिसेल, असं काही नाही. त्या फील्डमध्ये आपण सक्सेस होऊ नको होऊ, पण काय केलं ते नक्की सांगू, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. हे पार्लरचा कोर्स वगैरे काय नाही, हे असलंच आधी केलेलं आहे मी पार्लरचा कोर्स. मला येतं यातलं सगळं, मला फेशियल येतं, वॅक्स येतं, त्यानंतर मेनिक्युअर पेडिक्युअर येतं, हेअरस्टाईल येते, स्वतःची करत नाही फक्त, मेहंदी लावायचं येतं डोक्याला बरं का, आणि बऱ्याच गोष्टी येतात पार्लरमधल्या. फक्त ॲब्रो सोडली ना, मेकअप ते ते सगळं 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 जमतं मला.
थोडंसं असू द्या. तर चला, आता आवरते मी. बाकीचे सगळे कामं झालेत. आता काहीच नाही, फक्त आवरायचं, निघायचं, तर शोरूमला जायचं. गाडीचं काय ते एकदा काम करून येते, कारण जोपर्यंत गाडी नाही ना तोपर्यंत काहीच कामं होऊन जात नाही. गाडी असली की माणूस पटकन जातं आपली गाडी घेऊन कोणतंही काम करायला, पण गाडीशिवाय सगळे कामं अडायला लागलेत माझे. तर चला मग कंटिन्यू करा, बोलते तुम्हाला थोड्या वेळाने. आवरून घेते पटकन, व्हिडिओ बी एडिट करायचे, सगळे कामं वेळेवर, धावपळ धावपळ होते नुसते माझी. तर चला मग कंटिन्यू करा. तर फ्रेंड्स, चला फायनली आपली तयारी झालेली आहे. आता आपण निघणार, कारण गाडी दुसरी घ्यायची आहे. सगळ्या गडबड झाली. काय झालं, ती जी गाडी सिलेक्ट केली होती ती थोडीशी जड आहे, थोडीशी हलकी घेतलेली परवडन. आपल्याला झेपली बी तर पाहिजे, नाही तर रस्त्यावर पडली ना तर मग उचलायचे वांदे होऊन जातील, दुसऱ्यांना हेल्प मागावं लागेल. त्याचा वाटा बरं आहे बाबा, आपल्याला जेवढं झेपतं तेवढंच करावा, उगाच एक्स्ट्रा करून काही अर्थ नाही, नाही का? तर चला, आता फायनली माझं सगळं आवरलेलं काम तर आवरलेच, तयारी पण झाली. आता मी निघते. हे रिक्षाचे पैसे इकडं तिकडं भरणं अजिबात मला परवडत नाही, पटत नाही, कारण सारखं कुठं ना कुठं जावं लागतं, काही ना काही काम पडतं. आणि आता सध्या गाडीची खूप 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 गरज आहे मला, कारण गाडीशिवाय कामच होत नाही, इथून लांब जावं लागतं. तर गाडी असली तरच कामं होतात. उगं ते रिक्षाला पैसे घालवणं आणि सर्वात जास्त काही ना तर टाईम वेस्ट होत असतं, म्हणजे वेस्ट होत असतं. कारण रिक्षा पा, रिक्षा बोलवा, मग इकडे जा तिकडे जा, आणि रिक्षा बी एक ठराविक जागेवर सोडून देतं फक्त, जिथं पाहिजे तिथं नाही. त्याच्यामुळे आपली गाडी असली ना आपण पाहिजे तिथं जाऊ शकतो, बरोबर ना? त्याच्यामुळे गाडी तर खूप खूप इम्पॉर्टंट आहे. भलेही ते कमी डाऊन पेमेंट भरून हप्ता बघते आता कसं काय आहे तर विषय ते सांगेल नंतर तुम्हाला. एकदा जाऊन येते. तर चला मग तुम्ही कंटिन्यू करा, आपण जाऊ आज दुसरी गाडी घ्यायला.
तर फ्रेंड्स, फायनली मी आली इथं होंडा शोरूमला. काय झालं, शनिवारी आहे ना दुसऱ्याच गाडीची प्रोसेस केली होती ती.
सस्पेन्शन दिले, टेलिस्कोपिक दिलेलं आहे. बॅक साईडला तुम्हाला फ्युअल दिले. त्याला तुम्हाला पुढे बटन आहे, त्या बटनांवरती तुम्हाला ऑपरेटिंग आहे सगळं. सीट आणि फ्युअल. सीट फ्युअल जर उघडायचं असेल तर तुम्हाला ते बटन वापरावं लागेल.
तर फ्रेंड्स, गाडी चेंज केल्यामुळे ते गाडीची माहिती देत होते मला, कसं काय आहे त्याचं फीचर वगैरे. आणि LED metre आहे याला भरपूर, म्हणजे याची सगळी सेटिंगच चेंज आहे बाबा या गाडीची. तर त्यांना मी सगळी माहिती मागितली, म्हणलं मला पूर्ण समजावून सांगा, नाहीतर काय गाडी तर येते चालवता, पण मग बाकीचे फीचर बी माहिती पाहिजे ना, याच्यामध्ये त्याच्यामध्ये काय फरक आहे. तसं तर मी 125 CC Activa अशी गाडी मी शनिवारी बुक केली होती. त्याचं डाऊन पेमेंटमध्ये म्हणजे बुक करण्यासाठी 5000 रुपये भरले पण होते, पण त्याच्यानंतर माइंड चेंज झाला माझा, कारण ही गाडी थोडीशी हलकी आहे आणि ती गाडी थोडीशी जड आहे. म्हणलं पडली बिडली तर आपल्याला झेपणार नाही, त्या हिशोबाने ही गाडी घेते, उगाच शो दाखवून काहीच फायदा नाही. ती गाडी थोडी दिसायला म्हणजे अट्रॅक्टिव्ह होती, जी 125 CC होती आणि हे 110 CC आहे. मी फक्त याच्यामध्ये बघत होती, याच्यामध्ये मी चॉकलेटीच कलर घेतलेला आहे, व्हाईट कलरची गाडी होती इथं लावलेली, त्याच्यामुळे ते समजवून सांगत होते मला.
तर अशा पद्धतीने मी गाडी चेंज केलेली आहे. 125च्या ठिकाणी 110 गाडी रिक्वेस्ट करून त्यांना हे केलेली, कारण ते 125ची प्रोसेस केल्यामुळे ते कॅन्सल करतच नव्हते. त्यांना रिक्वेस्ट केली खूप की तुम्हाला काय रोज गाड्या विकायच्या आहेत, पण मला तर आयुष्यात एकदाच घ्यायची आहे ना, त्याच्यामुळे त्यांना गाडी ती कॅन्सल करायला लावली आणि ही गाडी घेतली. तर कशी आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सगळ्या गोष्टी त्यांनी समजावून सांगितल्या व्यवस्थित, एकदम भारी आहे गाडी, फक्त दिसायला लुक चेंज होतं, बाकी काही नाही. तर अजून एक गोष्ट सांगायची आहे, मी लाईव्हला आली होती तेव्हा मला कोणीतरी comment केली की अशा अशा ताईंनी तुझ्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे. तर तसे तर माझ्यावर रोज भरपूर असे व्हिडिओ पडतात, मी कोणाकडे लक्ष देत नाही. आणि खरं सांगते, मला एकाने तरी प्रूफ करून दाखवा की ही माझे व्हिडिओ बघते म्हणून, कारण त्याच्यामध्ये जे एक YT स्टुडिओमध्ये ऑडियन्स म्हणून एक ऑप्शन असतो, त्याच्यामध्ये दिसतं आपण आपले व्हिडिओ कोण कोण बघतं ते. तर मला कोणीतरी प्रूफ करून दाखवा की मी कोणाचे व्हिडिओ बघत असेल. मी कोणाचेच व्हिडिओ बघत नाही. एका ताईचा व्हिडिओ बघितला, ते बी मला जवळच्या व्यक्तीने लिंक शेअर केली म्हणून, आणि त्या ताईला 100% मला उत्तर द्यायचं आहे, लवकरच देणार आहे शक्यतो या व्हिडिओनंतर. तर आपली गाडी बुक झालेली आहे फायनली आणि मी चालली इथून रिटर्न. तर म्हणजे पूर्ण डाऊन पेमेंट जे आहे जमा करून दिलेलं आहे. 110 cc गाडी बुक केलेली आहे आणि लवकरच आता ती आपली गाडी येणार आहे. तर चला मग निघूया.
तर फ्रेंड्स चला फायनली आपण दुसरी गाडी बुक केलेली आहे. म्हणजे ती घेतली होती, ती खूप जड होती, त्याच्यामुळे दुसरा काहीच विषय नव्हता, फक्त जड होती त्याच्यामुळे. आता फायनली 4-5 दिवसात आपली गाडी येऊन जाईल. तर चला मग आता निघूया आपण, आपलं काम झालं.
फ्रेंड्स शोरूममधून निघाली आणि डायरेक्ट इथूनच चालली होती, त्याच्यामुळे इकडं शंकर महाराजांच्या मठात आली, दर्शन वगैरे घेतले इथं. आणि हां, त्या व्यक्तीबद्दल एवढंच सांगेन, म्हणजे हिंट द्यायचं म्हणल्यावर ती व्यक्ती कोण आहे, तर त्या व्यक्तीने आधी भरपूर माझ्यावर रोस्ट केलेले आहेत, रोस्ट व्हिडिओ भरपूर बनवलेले आहेत, पण हा पहिला व्हिडिओ आहे त्या व्यक्तीचा जो की मला मनापासून आवडला आणि त्याच्यावर मनापासून उत्तर देणार आहे मी. तर इकडे आली होती मी पोस्टामध्ये, कारण मला ते पैसे जमा करायचे होते. जे लाडक्या बहिणीचे पैसे येत आहेत किंवा प्रमोशनचे पैसे येत आहेत ना, सगळे सेविंग करायचे ठरवलेले आहे मी, असं समजायचं नाही चाले लाडक्या बहिणीचे पैसे आणि प्रमोशनचे पैसे, तर ते सेविंग करायचे. काही का असो ना, खर्च होतच राहतो, पण सेविंग कधी होत नाही, त्याच्यामुळे मग सेविंग कर.
हॅलो फ्रेंड्स, welcome back. या कुरकुरा खायला, मयंकसाठी आणलाय कुरकुरा. कुरकुरा घेतला, मला वाटलं मयंकच आहे घरी. तर आता चला फायनली आपली गाडी येणार आहे लवकरच. आली मी आता घरी. बाकी सगळे रोज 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 बाहेर गेल्यावर असले कामं असतात, बघितलं ना. मग गाडी लय कामात येते, सारखं सारखं रिक्षाने फिरायचं म्हणल्यावर रिक्षाने लय पैसे जातात, त्याच्यावाटा पाहिजेच गाडी. आणि ज्यांना वाटतं ना गाडीची गरज नाही व्यर्थ, तर त्यांना नाही समजावून सांगू शकत मी. आता थोडा वेळ आराम करते, खाते काहीतरी, मग बोलू थोड्या वेळाने.
फ्रेंड्स बाहेरून आली आणि थोडंसं काय खिचडी वगैरे करून खाल्लं आणि झोपली. त्याच्यानंतर उठली डायरेक्ट संध्याकाळी पाहते तर जबरदस्त पाऊस, बापरे भयंकर पाऊस झाला होता. पहिला पाऊस आहे एवढ्या जोरात झालेला पुण्यात.
हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग. तर भरपूर जबरदस्त असा पाऊस झालेला आहे ना बघा.
आमच्याकडं लय पाऊस झालेला आहे, एकदम जबरदस्त विजा कडकू कडकू पाऊस झालेला आहे. तुमच्याकडं पाऊस आहे का नक्की comment करून सांगा. थोडा वेळ आराम केला, आता उठली, मग अशी आली आणि पहिले खिचडी करून खाल्ली, कारण भूक लागली होती लय जोरात. कालपासून जेवलेली नाही मी. काल मॅगी खाल्ली आणि रात्री पापड खाल्ले होते फक्त 2, काहीच खाल्लं नाही. एवढी धावपळ व्हायला लागली ना माझी, ते सारखे गाडीचे डॉक्युमेंटचे एवढे प्रॉब्लेम झाले. तुमचा बँकेचा पासबुकच द्या, त्याच्यावर नावच नाही, परत त्याचं <laughs> स्टेटमेंट द्या, परत त्यानंतर ते सिग्नेचर कोणती आहे ते एक गडबड झाली होती, परत बँकेला कॉन्टॅक्ट केला, परत बँकेतून सिग्नेचर, मग परत ते दुसरे डॉक्युमेंट भरले, बरेच राडे झाले बाबा. तेव्हा कुठं मग 4-1 वाजता आली आणि मग खिचडी वगैरे करून खाल्लं आणि आराम केला. आता उठली पाहते तर एवढा पाऊस जबरदस्त भयंकर पाऊस झालेला आहे. तर आता काय नाही, आता संध्याकाळ झाली, अशा पावसामध्ये आहे ना मस्त चहा आणि भजे खाऊ वाटते बघा. पण भजे बिजे नाही करत बसणार, मयक असता तर नक्की केलं असतं, पण आता चहा पिणार आणि मग नंतर स्वयंपाक करायचं काम नाही. आता रात्री एक टाईम झाला आपलं जेवण, एवढंच असतं आपलं, एक टायमाचं जरी भागलं तरी बस झालं. आता मस्त चहा ठेवते आणि चहा पिलं की निवांत झोपून राहायचं, काहीच काम नाही आता. लय पण धावपळ लई झाली, एवढी धावपळ झालेली आहे ना विचारूच नका, जबरदस्त खूप. म्हणजे एकतर कालचाही दिवस बिझी गेला, 3 दिवस सारखे एवढे बिझी चालले ना माझे की अजिबात फुरसतच भेटत नाही आहे स्वतःलासुद्धा. मोबाईल पाहायला बी फुरसत नाही भेटली, एवढा दिवस म्हणजे माझं <laughs> बिझी गेलेला आहे. तर असू द्या, चला कसा वाटला व्हिडिओ. आता गाडी वगैरे बुक करून आलेली आहे, लवकरच आपली गाडी येणार. तरी अंदाजे आज पूर्ण डाऊन पेमेंट करून दिलेलं आहे. गाडी चेंज केली, म्हणजे 125 होती ते 110 केली. गाडी तीच आहे, ॲक्टिवाच आहे, पण चेंज केली, थोडासा मॉडेल चेंज आहे तिच्या दिसायला, गाडी ॲक्टिवाच आहे. पण काय आता ती गाडी झेपणार नव्हती, ती लईच वजनी होती, त्याच्यामुळे म्हणलं जाऊ द्या, नको बाबा, रिक्स कशाला घ्यायची, रिस्क रिस्क हां. तर त्याच्यामुळे मग म्हणलं जाऊ द्या, चेंज केली गाडी. आता गाडी येईल 4-5 दिवस म्हणलेत ते, 8 दिवस बी लागू शकतात. तोपर्यंत चालू द्यायचं आपलं आपलं काम. आता मयंक बी इकडे यायचा म्हणतो, मयंकचा व्हिडिओ कॉल आलता, मम्मी बघ इकडं किती पाऊस चालू आहे, लय विजा कडकतायत, आणि मला व्हिडिओ कॉल करून दाखवत होता. त्याला म्हटलं आमच्याकडे लय ऊन आहे, दुपारी ऊन होती, खरंच ऊन होती, त्याच्यामुळे मग आत्ता पाऊस आलेला आहे संध्याकाळचं. तर चला, हे मेहंदी लावायची राहिली, मला वाटलं आज तरी होईल लावून. मेहंदीच्या पुड्या काढून ठेवल्या पण लावून झालं नाही. उद्या 100% मेहंदी लावते आणि मग काय आपलं काम भलं ना आपण भलं, बाकी मी कोणाकडे लक्ष देत नाही. अजून एक महत्त्वाचा व्हिडिओ बनवायचा आहे, त्याच्यासाठी सुद्धा मला वेळ भेटत नाही. सांगा, एवढी धावपळ चाललेली आहे माझी.
शेड्यूल फुल बिझी ठेवलेलं आहे, कारण आपण जेवढं बिझी राहू ना तेवढं असं डोकं आपलं हे राहतं, म्हणजे दुसरे विचार, वाईट विचार डोक्यामध्ये बाहेरचे विचार भरत नाहीत. पण जेवढं आपण रिकामं राहू ना तेवढे निगेटिव्ह विचार येतात. बघितलं ना, त्या दिवशी झोप लागत नव्हती मला, रात्रभर निगेटिव्ह विचार येत होते, असं होतं. तर त्याच्यामुळे आपण दिवसभर अशी धावपळ केली, बिझी राहिलो ना, तर रात्री बिस्तरवर पडल्या पडल्या लगेच कॉमा जातो, कधी झोप लागते माहिती पडत नाही. रात्री तसंच झालं, एक व्हिडिओ घेतला एडिट करायला आणि कधी तो मोबाईल थोबाड्यावर पडला <laughs> आणि कधी व्हिडिओ बंद झाला आणि कधी झोप लागली काहीच कळलं नाही. मग परत सकाळी उठून तो व्हिडिओ एडिट केला, असं झालं. तर चला जाऊ द्या, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. अजून काय तुम्हाला काय बोलायचं असेल कमेंटमध्ये बोलू शकता बाबा, कारण आता काय प्रत्येकाच्या मनावर घेत बसलं ना झालं. मग काही काही लोकं असे आहेत बरेच निगेटिव्ह comment करायला लागलेत, त्यांना हे दिसत नाही की मी काय केलं, फक्त त्यांना दिसते की पुढच्या व्यक्तीने काय केलं. तर असू द्या, झालं गेलं गंगेला मिळालं, आपण काहीच केलं नाही असं समजायचं, आपलं कर्तव्य आहे तेवढं पार पाडायचं, बाकी कोणाला दिसू नको दिसू, एक कळतं स्वामींना दिसतं. त्याच्यामुळे कोणाला काय वाटतं हे जास्त इम्पॉर्टंट नाही आहे, जसं चाललं आहे तसंच चालणार आहे. तर चला, आपलं काम भलं ना आपण भलं, बाकी कोणाशी घेणं देणं नाही. ओके, तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, comment करा, शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता व्हिडिओ नाही कंटिन्यू करू शकत, एक महत्त्वाचा व्हिडिओ बनवायचा आहे, तो व्हिडिओ बनवेल, तो व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला चांगला एंटरटेन करणार आहे मी. त्या व्हिडिओमध्ये एकदम मन लावून तो व्हिडिओ बनवणार, हे असलं कंटाळा आल्यासारखं बनवतो. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.